काय करतेस ग? काय हुडकाय लागले?
अहो, आला ते बरं झालं.
हा.
अहो भाऊजी, हे द्या हो, तुमच्याकडं हे असेल ना?
काय?
गायछाप.
काय?
गायछाप.
याड बी लागलं का काय? दे. आणि कवापासून चालू केलं? मला माहीतच नव्हतं.
ती नाही बी. शेजारची मंगलाबाई.
हा.
तिच्याकडं आहे ना घेऊन, तिची सवय लागली होती ना मला शिकव.
अगं बायका मिसऱ्या घासत्यात, मिसऱ्या लावत्यात. गायछाप खाल्लेली कवा बघितली आहे बायकाने? हा, गायछाप खाल्लेली कवा बघितली का?
नाही.
मग? नाही.
पण मला लागली ना तिच्यानं सवय.
पण कशाला असलं काय बी खात बसतेस?
खाणार आहे. अव लई सकाळनं काम लावती सासू, डोकं लई दुखतं व, काय करता जरा. आणि नवरा पण लई दारू पिऊन भांडतो, म्हणून आपलं तुम्हाला सांगायचं, खायची तंबाखू व्हायची.
अगं वहिनी, तुला कळायला पाहिजे, जर दाद्याला कळलं तर ती मला बी घराबाहेर काढेल आणि तुला बी काढेल.
ना मळतेत ना.
मी नाही खात नाही तर मी सांगितलं असतं कशी माहिती ती. काय हां?
मग ती आता खावाटती ना, त्या शेजारच्या मंगलाबाईनं लावली वसव. ती येत होती ना रानात कामाला आमच्यात, ती ती सगळं रानात यायची ना भांगलाय भिंगलायला, तेव्हा तुम्हाला सांगायचं तिनं लावली सवय, म्हणून ती सवय लागली हो. काय करता, बायांच्या संग लागली सवय. हा.
चुना लय लावू नको हा. चुना लावला की सगळं भाजून निघेल आतनं.
आता खाती मी, लय दिवस झालं चुरू चुरून सासूला, मग काय नाही, सवय लागली आता.
दाद्याला माहीत आहे का?
हा?
दाद्याला माहीत आहे?
नाही, त्याच्या बाला पण माहित, त्याला बी माहित नाही, त्याच्या बाला बी माहित.
त्याचा बाण माझा बा वेगळा आहे होय ग. बरं आहे की राहून राहून टुमणं हानती चांगलं, त्याच्या बाला माहीत नाही, माझ्या बाला माहीत नाही. खाऊ नको अगं.
तंबाखू जरा वल्लीच आहे वाटतं हो.
तंबाखू वल्ली नसती, तुझा हात वल्ला झाला असेल.
थांबा, असं व्हायचं चुना घेते.
चुना लय लावू नको ए, याडा माठ.
अहो कवा तर मारायचंय, आज बी मारायचंय, उद्या बी मारायचंय, सगळं खाऊन खाऊन मारायचं.
मग चांगले ना मरायचे, असलं वाईट खाऊन काय?
मी मला खाते.
त्यानेच म्हणलं वाण नाही पण गुण लागलाच म्हणलं कसं काय.
त्या मंगलाबाईनं लावली हो सव, आणि तिथं शिकली मी.
त्या मंगलीला बघतोच जाऊन, थांब.
कशाला बघता?
मग?
उलट टोचकं तिच्यामुळे दुखायचं माझं राहिलं.
अगं पण ते आता आता बरं वाटतंय, परत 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 लय जड जातं.
नाही जड कशाचं जात, काय नाही होत.
खा बाया मग आणि काय आता. चुना चांगला लावच मळ. अगं तसं करायचं नसतं, वाटण नसतं, असं तळ हातानं असं मळायचं अगं तसं, शाबास.
यायला लागला ना.
मला.
थांब, तुझी शूटिंगच काढतो आणि दाद्याला दाखवतो.
नको, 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 मला मारतेलं.
मारतेत नाही, घराबाहेर काढली पाहिजे तुला, त्याशिवाय तुला कळणार नाही.
मारतेलं हो, नका तसं काय करू.
कसं
मी माझं चांगलं भाऊजी हो, चांगलं भाऊजी, तुमची माया करते मी. पण तसं नका करू.
मला माया नको आहे, मला 1000 रुपये देणार का संध्याकाळी?
नाही, नाही, हजार नाही, हजार नाही, काय नाही.
मग नाही, मी सांगत असतो.
सांगत तुम्हाला बघते मी. तुमची काय काय गुपित आहे ते तुम्ही बी जाऊन ताई.
माझं कायच गुपित नाही.
हाय ते मला माहिती. तुम्ही त्या शेजारच्या बाईला काय काय नेऊन देता, लँड काय काय मारता, मला माहित नाही. मी तिला गाडीवरनं नेता.
गाडीवर नेता म्हणजे?
सांगते मी जाऊन.
तुला कोणी सांगितलं हे असलं?
तुम्ही माझी गुपित जाणता, मला माहित नसतं. मी बी 12 गावची पाणी पेलेले.
त्या मंगलीनं सांगितलं काय सटवीनं?
हा, मंगलीनं सांगितलं.
थांब, तिचं जरा बघतो जरा काय जरा घरी जाऊन कसं होतंय तिचं. खा, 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 खा सर, खा.
खाणारच आहे.
खा ग बाई.
काय सोडते बी?
खा, खा, काढलंय तुझे शूटिंग दाखवतो दाद्याला.
अहो, तो कधी काय आहे बघा तिथं.
कुठं काय? कुठं काय दिसतंय?
तिकडे बघ. ओ भैया.